अलगद असं उचललं आणि त्यांना बाद केलं. अशा तऱ्हेने गवरथड यांचं खातं उघडलं.
काय बे आता?
चांगला प्रयत्न गडी बाद करण्याचा
संध्या, स्कोर किती आहे बे?
आणि तो यशस्वी. एक गुण गवरथड यांना.
हा, पाय ना बे तिथं.
गवरथडाच्या संघात हनुमान नगरचा खेळाडू
पाय ना विचार
सायलेंट अशी एंट्री, परंतु अतिशय चपळ. डाव्या कॉर्नरला हाताने पायाने दोन्ही तऱ्हेने गडी मारण्याचा प्रयत्न.
तिथं विचार. स्कोर किती आहे?
अशा तऱ्हेने परत
हनुमान नगर दोन, गवरथड तीन.
झिरो दोन बी टी टू गवरथड वापस.
गवरथड तीन. हम्म.
थोडीशी मजा येऊन नाही राहिली रे बा. थंडीत थोडंसं आम्हाला पाहणाऱ्याला गरम करा रे बा. लोक म्हणते चांगली टीम आहे, आम्हाला तर मजा नाही येऊन राहिली. बहुत बढ़िया गड़ी बाद करने के कोशिश में घुस गया वो एक नंबर का खिलाड़ी. गौरथड़ का बढ़ता हुआ एक पॉइंट. और एक बार गौरथड़ का अतिशय चलाक ऐसा खिलाड़ी देखना है, उनसे बहुत सारे उम्मीद रखे हैं प्रेक्षकों ने, लेकिन वापस और एक बार.
दिसतंय का?
किती जण आहे रे बा दोन नंबरचे? पुन्हा एक वेळा दोन नंबर वापस. करो या मरो, बरोबर आहे का? Do or die entry गवरथळ या संघाची. हनुमान नगरच्या संघात चढाई करतो आहे. अतिशय चांगली चढाई. चार खेळाडूच्या मध्ये गडी मारण्याचा प्रयत्न आणि अतिशय हुलकी देता देता फसले गौरथळ संघाचा तो खिलाडी. एका गुणाने बढत हनुमान नगरला. पुन्हा एकदा तीन नंबरचा, काय नाव होईल लक्षात नाही येऊन राहिलं बा. तीन नंबरचा खेळाडू करण. चांगला प्रयत्न, परंतु यश मिळवता आलं नाही. Once more zero seven zero zero seven James Bond return. पुन्हा एकदा तीन नंबर. त्यानंतर होणारा सामना अवघ्या काही वेळातच कळवू. Do or die करणद्वारा अतिशय कसोशीने गडी बाद करून नेण्याचा प्रयत्न. माती फेकल्या गेली दादा. अपील करणं आपलं कर्तव्य आहे.
अशा तऱ्हेने गौरथडाला एका गुणाने बढत. गौरथड संघाचा खेळाडू अतिशय उत्कृष्ट अशी चढाई. पाच नंबरचा खेळाडू परत पुन्हा एकदा दोन नंबरचा टपाल हेटी लिहिलेलं हे टी शर्ट वापस. हाफ टाइमसाठी चार मिनिट बाकी. गौरथडला do or die, Hanuman नगरला एक संधी do or डायचा पॉइंट गमा कमावण्याचा आणि यशस्वी. हनुमान नगरची वाढती गुणसंख्या, एक बाद. पुन्हा एकदा हनुमान नगरचा अत्यंत चपळ असा खेळाडू गौरथड या संघावर चढाई करतो आहे.
समीरा, माया माया लाईव्ह मधून आहे का नाही, लिंक शेअर कर बरं लाईव्ह मधून मला व्हॉट्सअपला.
डाव्या कॉर्नरमधून गडी बाद करण्याचा प्रयत्न, एकच प्रयत्न केला आणि ते
माझ्या ग्रुपवर टाकतो मी.
परत. गौरथडा दोन नंबर झिरो दोन. मसल तर जिमची वाटत आहे, पण का माहीत या ग्राउंडवर काय करते ते. पुन्हा एकदा do or die गौरथड संघ के मैदान में. हा फुकट फुकट कमेंटेटर हा पैसा लागा ना रामपूर मान हा रेंजर वासी होत तो नहीं के. बहुत बढ़िया, आउट ऑफ बॉर्डर.
काढताय का लिंक?
गौरथड रिटर्न. छान झलक. दोन नंबरचा खेळाडू वानर चावडी या संघाचा मात करतोय गौरथडा संघावर. डाव्या कॉर्नरवरून गडी बाद करण्याचा प्रयत्न, हलकासा प्रयत्न, हसतमुखाने परत. पुन्हा एकदा गौरथडा संघाचा do or die. अरे बा, जमते का गेम? बहुत बढिया. लक्ष नव्हतं, या संधीचा फायदा घेण्याचा प्रयत्न. अतिशय रेषेच्या मध्य रेषेच्या वरून अलगद उचलून त्या गड्याला बाद केलं. अशा तऱ्हेनं हनुमान नगरला हो एक गुण. शेवटचे दोन मिनिट बाकी. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यावी. मध्यंतराकरिता केवळ दोन मिनिटाचा अवधी आपल्याकडे शिल्लक आहे.
हनुमान नगर पुन्हा एकदा गवरथड संघाचा सात नंबरचा खेळाडू सोरेड अवघ्या पाच सेकंदात परत. थर्ड रेड आहे का रे? Do or die. बढिया प्रयत्न, अतिशय चांगली पकड म्हणता येईल याला. संधीचा फायदा घेऊन एक गुणात वाढ झाली गवरथड या संघात. तर पुन्हा एकदा गवरथड संघाचा खेळाडू हनुमान नगरमध्ये आणि तेवढ्याच शिताफीने त्याला केलं बाद, आउट ऑफ लाईन केलं, त्याच्यामुळे त्याचा प्रयत्न अपयशी झाला. नाही तर दोन खेळाडूंना टच करून तो आला होता. आउट ऑफ लाईन झाल्यामुळे तो स्वतः बाद झाला. परत एकदा हनुमान नगरचा तीन नंबरचा करण नावाचा खेळाडू गवरथळा संघावर. शेवटचे तीस सेकंद बाकी, कदाचित एखादी दोन रेड होईल. पुन्हा एकदा झिरो दोन नंबर चांगला रेडर आहे, बऱ्याच एंट्र्या घेतल्या यांनी. वानर चावळी संघावर. वानर चावळी संघ सुद्धा अतिशय चुस्त असा संघ आहे. प्रेक्षकांचं म्हणणं आहे की या दोन्ही संघापैकी कोणीतरी फायनलवर जातो. तेवढं डोळ्यात तेल टाकून आम्ही मॅच पाहत आहोत, पण पाहिजे तशी मजा येऊन नाही राहिली. हाफ टाइमसाठी शेवटची एंट्री. गुड, चांगलं क्षेत्ररक्षण, सॉरी पकड. मध्यान्ह मध्यान्ह हो किती रे? हा, हनुमान नगरचा स्कोर झाला आहे साठ आणि गवरतडाचा ऐंशी. दोन गुणांनी गवरतड संघ हा मध्यंतराच्या वेळी पुढे आहे. गवरथड ऐंशी, हनुमान नगर साठ.
आठ म्हणजे आठ म्हणजे
थोडं थोडं पाणी घ्या आणि लवकर सुरू करा.
सात म्हणजे सत्तर म्हणता येतो. आणि जर त्यांनी आठच म्हणत असेल तर दोन म्हणजे दोनशे. दोन गुण म्हणजे दोनशे, दोनशे गुण, दोन गुण म्हणताय. जीएसटी सांग बरं फुल फॉर्म. जीएसटीचा फुल फॉर्म नाही, गुड्स अँड सर्व्हिस. इकडचा आउट झाला अँड नाही म्हणला.
नाही म्हणा लागते का?
Goods and
पण आलं तेच ना.
एटीएमचा
एटीएमचा.
सोपंच आहे. ट्रेडर.
मी तुला दाखव. The kabaddi boy टाक हे.
टाइम किपर टाइम लावा. दम घेणं झाला असेल तर आतमध्ये.
सबस्क्राईब करू.
माझ्या डाटा बाय चालू का सांग बरं दादा, कोणत्या चॅनलवर?
The kabaddi boy.
तुला पैसे भेटते लिंक टाकले तर.
टाइम किपर स्टार्ट.
अबे
बारा नंबरचा खेळाडू हनुमान नगर चढाई करतो गौरथळ या संघाच्या पाठीत. उजवा कॉर्नर सावध असा पवित्रा. गडी मारण्याचा कोणताच प्रयत्न नाही. मध्यंतरी लात मारून गडी मारून अतिशय चपळतेने परत गौरथळ संघाच्या दोन नंबरच्या खेळाडूला त्याने बाद करून परत गेला. पुन्हा एकदा गौरथळ संघाचा सात नंबरचा खेळाडू चढाई करतोय तो
दादा, स्कोर स्कोर आहे ना आठ सात आहे ना? आठ सात.
हनुमान नगरवर. आमच्या समोर आमच्या सोयऱ्याची हेअरस्टाईल मला नेहमी आवडते. कृपया त्यांनी बाजूले व्हावं. कोणा माल्याकडे कटिंग करते ते सांगावं. पुन्हा एकदा हनुमान नगरचा संघ खेळाडू गौरथळ या संघाच्या मैदानावर अतिशय शांततेने गडी मारण्याचा प्रयत्न. या आधी सुद्धा त्यांनी सायलेंट एंट्री केली आणि सेंटर टच करून गडी बाद करून गेला, परंतु यावेळी परत. और एक बार सात नंबर का खिलाड़ी गौरथड़ की ओर से सामना कर रहे हैं हनुमान नगर की आंगन में. धीरे से रिटर्न और एक बार बारह नंबर का खिलाड़ी कंटिन्यू तीसरी रेड, शो रेड मार के रिटर्न. और यह है do or die raid Gaurthad की ओर से. अच्छी अपॉर्चुनिटी.
श्रेयस किती?
कुछ भी करके एक नंबर के खिलाड़ी को गड़ी मारना है. बहुत अच्छा प्यारा टच, ट्वेल्व नंबर के गड़ी को हल्की सी टांग से टच किया और एक पॉइंट लेके गया. गौरथड़ को एक पॉइंट की बढ़त. और एक बार दो नंबर का खिलाड़ी हनुमान नगर की ओर से चढ़ाई कर रहा हो गौरथड़ा संघ के ऊपर. डू और डाई की एंट्री बोलते और कैच, बहुत प्यारी कैच, अच्छी सी पकड़ी, मौका मिला वैसा ही उसको. हाँ, इसके बाद होने वाला राउंड कुछ ही पल में आपको बताएंगे. दो नंबर का खिलाड़ी चढ़ाई कर रहा हो हनुमान नगर की ग्राउंड में.
टीव्ही पशी लावून बे.
अतिशय चपल खिलाड़ी अपने संघ में रिटर्न. और ये चार नंबर का हनुमान नगर का खिलाड़ी गौरधड़ के संघ में. हनुमान नगर टू सुवर्णदीप हनुमान नगर टू वर्सेस घोटी यानंतर होणारा सामना हनुमान नगर टू वर्सेस घोटी. या दोन्ही संघाच्या संघनायकांनी कृपया नोंद घ्यावी. अवघ्या पाच मिनिटात हा सामना संपताच आपला सामना सुरू करण्यात येईल, याची कृपया दोन्ही संघनायकांनी नोंद घ्यावी. और एक बार दो नंबर का खिलाड़ी गौरधड़ की ओर से चढ़ाई कर रहा हूँ हनुमान नगर संघ के ऊपर. तो रिटर्न दो नंबर का खिलाड़ी हनुमान नगर की ओर से चढ़ाई कर रहा हूँ गौरथड़ के ऊपर. राइट कॉर्नर, बहुत ही जल्दी रिटर्न. और एक बार do or die की एंट्री, बहुत जल्दबाजी में एक पॉइंट दे दिया गौरथड़ को गिफ्ट. और एक बार हनुमान नगर की भी do or die red आई है. देखना है गौरथड़ा उसका क्या फायदा उठाते हैं. खेलने का अवसर दे रहे उनको. और ये प्यारा सा कैच करने की कोशिश नाकाम और अंपायर बड़े दादा की ओर से इशारा है दो का. दो पॉइंट लेके गए वो हनुमान नगर का खिलाड़ी. बहुत प्यारी सी कैच थी, थोड़ा सपोर्ट लेट मिलने से वो दो पॉइंट चले गए. होता है, खेल है. और एक बार गौरथड़ संघ दो नंबर का खिलाड़ी सामना कर रहा है हनुमान नगर की सायलेंट किलर. रिटर्न. तीन नंबर बतले झोकांग दांती रे कोको तरवी ते तरवी राजा निस्तोन दांती. मस्त, बढ़िया.
बसकेन काल दे बसकेन काय दे पण सत्तर तयारी कर अप्पो रन पॉईंट करी सत्तर. मस्त, thank you. पंचाचा निर्णय दोन पॉईंट. अतिशय शेवटच्या क्षणाला त्यांनी मध्यरेषेला टच केला आणि दोन टाइम आउट, दोन पॉईंट घेऊन ते आपल्या संघात परत. गौरतडा संघ अतिशय चिकाटीने.
समीर ए इथं बसून व्हिडिओ काढशील का? आता मॅच मॅच आहे.
हनुमान नगर एकशे दहा आणि गौरथडा एकशे वीस, केवळ एक पॉईंटचा फरक. अतिशय चुरशीचा असा चाललेला सामना. गौरथडाकडून तीन नंबरचा खेळाडू सरपातळ बांधा, अतिशय चपळ असा खेळाडू, पाय उचलून मारण्याचा प्रयत्न, चकमा देऊन जाण्याचा प्रयत्नात अपयशी. एक गुण गौरथड, सॉरी हनुमान नगर कॅच झाली ना. सुपर टॅकलची संधी गौरथडाला. पुन्हा एकदा तीन नंबरचा खेळाडू, परंतु अपयशाने परत. दोन्ही हाताने भूमातेचा आशीर्वाद. आठ नंबरचा खेळाडू. मांड्या गिंड्या ठोका ना बे, म्हणून आम्ही लय ठोकत होतो लगा मांड्या लाल येईपर्यंत. बहुत बढिया. डुअर सॉरी सुपर टॅकलची व्यवस्था. थोडी वेळ झालेली कुस्ती अतिशय सिकंजात घेतला होता त्या दोन पॉइंट. शेवटचे चार मिनिट सामना संपण्याकरिता दोन्ही संघांनी याची नोंद घ्यावी. चार मिनिटात डिफरन्स तुम्हाला माहीतच आहे, अत्यल्प अशा डिफरन्सवर आपण खेळत आहोत. पाच नंबरचा खेळाडू गौरथडाकडून चढाई करता येतो हनुमान नगरच्या पाठीत. हलकीशी डिमांड. चला पुढची एंट्री घ्या. पंचाचा निर्णय अंतिम. Time out. अरे बाबा इकडे आहे ना लाईन किपर आहे ना राजा, काहून आमचा वेळ खाला खाता. टाइम किपर बसलेला आहे. दोन एंडला दोन टाइम किपर आहे, काही काळजी नसावी. पंचाचा निर्णय अंतिम आहे. आमचे संघाचे लाईन किपर बसलेले आहे, डोळ्यात तेल टाकून बसले आहे. काळजी नसावी, कोणावरच अन्याय होणार नाही याची आम्ही खात्री घेतो.
लाईन किपर कोण आहे रे तिथं? रोहित, काय दिसलं तुला? हा कट आहे तर मग सांगा ना तसं. कट आहे का नाही क्लिअर सांगा. टाइम किपर लक्ष ठेवा, सॉरी लाईन लाईन मन लक्ष द्या त्याच्यावर.
पाहताय का बे तिथं?
ओके ओके
ए सांगा ना तुम्ही.
लाईनमन डोळ्यात तेल टाकून राहा, कारण सामना हा अटीतटीचा आहे. सिरियली उठत जा रे बा, आमच्या कॅमेरे एवढे लक्ष नाही राहत. आपण आपल्या इमानदारीने खेळा. गोंडा कोलामाचे लेकर आहो, इमानदारी विकू नका, कृपया नोंद घ्या. स्कोर हनुमान नगर वन ट्वेंटी एकशे वीस, गवरथडा एकशे तीस, हनुमान नगर एकशे वीस, एका पॉईंटचा फरक. साडेतीन मिनिटाचा वेळ शेष. बारा नंबरचा खेळाडू केवळ एकाच गुणाने विजयी, विजयी म्हणण्यापेक्षा पुढे. अतिशय चुरशीचा हा सामना. बढिया, अतिशय उत्तम अशी डाय मारली या ठिकाणी सहा नंबरच्या खेळाडूने आणि त्यांनीच एंट्री घेतली. बढिया. पाच नंबरचा खेळाडू हनुमान नगरच्या संघात चढाई करतो आहे. थोडीशी झलक दाखवून परत टाइम आउट पाहिजे. काय रे बाबा दोन मिनिटासाठी. वीस चाळीस ना. हनुमान नगर एकशे वीस, गवरथडा एकशे चाळीस, दोन मिनिटाचा वेळ बाकी. ते दोन म्हणा अडीच म्हणा, अडीच मिनिटाचा वेळ बाकी. अतिशय चुरशीचा असा सामना. टाइम किपर स्टार्ट. चार नंबरचा खेळाडू, अतिशय चुरशीत असा चाललेला हा सामना. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ. चार नंबरचा खेळाडू चढाई करतोय तो गवरथडा संघावर. कधी डावा कॉर्नर कधी उजवा कॉर्नर आणि बाद. गुंडाळी करून घेतली स्वतःला आणि रेडरला. रेडर गुंडाळला.
कंटिन्यू दुसरी आहे ना. पाच नंबरचा खेळाडू, चांगली अपॉर्च्युनिटी डबल पॉइंट घेण्याची, त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. पुन्हा एकदा नंबर दोनचा खेळाडू औपचारिकता पूर्ण करून परत. Do or die, super tackle, दोन्ही संधी ओपन. आवाज दे रे, आवाज दे रे, किती नंबर होते रे, आवाज दे. हा, हळू हळू काढ, हळू काढ, गडबड नको करू. आवाजही दिला तरी चालते. पुन्हा एकदा एक नंबरचा खेळाडू हनुमान नगरकडून चढाई करतोय गवरथडा संघावर. अतिशय चुरशीत आलेला हा सामना, अतिशय चिकटून खेळत असलेले गवरथडचे खेळाडू बिलकुल पॉईंट देण्याच्या मानसिकतेत नाही. आणि बढिया जबरदस्त अशी एंट्री, पंचाकडून तीनचा इशारा, सुपर एंट्री झाली. अतिशय चपळतेने तीन गुण त्याने मिळवले. टाइम आउट.
एकच पॉईंट दिले.
हो, सांगतो सांगतो. गवरथडा एकशे साठ, हनुमान नगर एकशे पन्नास. एका गुणाने गवरथडा आघाडीवर आणि शेवटचा मिनिट बाकी. शेवटचा एक मिनिट, गवरथडा एका गुणाने पुढं. एकशे साठ गवरथड, एकशे पन्नास हनुमान नगर. अतिशय चुरशीचा सामना, शेवटचा मिनिट. असं आता वाटत आहे आम्हाला की हा फायनलचा राऊंड आहे. खरंच दोन्ही संघ चिकाटीने खेळत आहे, जिद्दीने खेळत आहे. शेवटचा मिनिट, अवघे काही एंट्री होतील, एकच मिनिटाचा वेळ आणि शेवटून दुसरी म्हणा तिसरी म्हणा चढाई घेऊन आले आहे ते पाच नंबरचे खेळाडू गवरथडा संघाचे. सावध असा पवित्रा, पाच गडी हनुमान नगरच्या संघात. अतिशय चांगली एंट्री, दोन्ही कॉर्नर मधून मध्ये पाय लावून गडी बाद करण्याचा प्रयत्न यशस्वी परत. अवघा काही वेळ शिल्लक. हनुमान नगरचा हा खेळाडू चढाई करतोय गवरथडा संघावर. लाईन किपर यांनी डोळ्यात तेल टाकून आपलं लाईन लाईनिंगचं काम करावं. बहुत बढिया एंट्री, अतिशय चपळाईने कधी डावा कॉर्नर कधी उजवा कॉर्नर, परंतु अजून ना गौरथडाला यश नाही. पंधरा सेकंद अर्थात लास्ट एंट्री. पुन्हा एकदा पाच नंबरचा खेळाडू, शेवटची एंट्री.
पंच रेडर आउट. पूर्ण बॉडी लाईनच्या बाहेर होती. रेडरचा निर्णय, पंचाचा निर्णय अंतिम राहील. टू आहे का? टू आहे का?
नाही गेला बाहेर.
पंचाचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्यावी. पंचाशी कोणी वाद घालू नये. पंच पंचाचं काम करतात.
कुठे मध्ये होतो ना?
हे समीर, लक्षले फोन लाव ना, फोन लावला होता ना. हा ए
नाही रे, रेडर आउट नाही गे.
लावून मग झालं ना, संपलं ना.
कोणतं विन झाला तर सांगा लागेल ना. विकल आहे ना मॅच.
नाही नाही, रेडर आउट नाही रे बापू, तुझ्या आओ.
यानंतर होणारा सामना घोटी वर्सेस सुवर्णदीप, सुवर्णदीप हनुमान नगर टू.
जात बोकात मी जाऊ का?
यानंतर होणारा सामना घोटी वर्सेस हनुमान नगर टू.
समीर या बे, बस इथं. हो रे बाबू, त्याला दाखवू दे व्हिडिओ. ठीक आहे, तसं दाखव ना. माया हे झालेला मायावाला व्हिडिओ आहे का ना, असंच काय कॅमेऱ्यामध्ये घरी बनवतो मी
म्हणजे कसं बे?
पंचांनी आपला निर्णय आमच्याकडे सांगावा, काय झालं ते.
हे व्हिडिओ सेव्ह मार.
हे लाईव्ह खतम करून टाक ना. तू ना मग हे चेंज कसे केले बे?